Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि लास्ट व्लॉगमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की हा व्लॉग संपल्यानंतर मी लगेचच दुसरा व्लॉग स्टार्ट करणार आहे. तर तसा मी हा दुसरा जो व्लॉग आहे तो स्टार्ट केलेला आहे. आणि दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळी हे बीन बॅग जी आहे ना ती खूप अशी तुम्ही बघितली असेल तर रिसेंट व्लॉगमध्ये अशी एकदम हे झाली होती की काही इकडून पडते तिकडून पडते, तर त्याच्यामध्ये बीन्स घालायचे होते. तर बीन्स आम्ही घेऊन आलो होतो, 1, 2, 3 किलो काहीतरी भरपूर आणले होते. तर ते त्यामध्ये आम्ही आता घालतो आहे. आणि आज फ्रायडे आहे, युधवीर स्कूलमधून आलेलं आहे. एरवी माझं कसं असतं माहिती आहे की मंडे टू थर्सडे स्कूलमधून आलं की पहिल्यांदा ड्रेस चेंज करायचा, ड्रेस जागच्या जागी त्यांनी ठेवायचा, त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर पुढच्या ज्या काही गोष्टी असतील त्या. जर तुम्हाला कुकरच्या शिट्टीचा आवाज वगैरे येत असेल तर थोडं इग्नोर करा, कारण मी कुकर लावला आहे आणि व्हॉइस ओव्हर देते आहे. सो कुकर होईपर्यंत किंवा त्या शिट्ट्या होईपर्यंत मी थांबत नाही, व्हॉइस ओव्हर देतच राहते. ओके, तर हां, मी तुम्हाला सांगत होते की असं त्याचं रुटीन असतं, त्याचं असेल किंवा अकिराचं असेल, पण फ्रायडेला याच्यामध्ये चेंजेस असतात. फ्रायडेला त्याच्यावर किंवा तिच्यावर कोणतंही बंधन नसतं. आल्यानंतर कपडे बदला, जागच्या जागी ठेवा, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी असते. सो त्या दिवशी मग थोडंसं तुम्ही एक अर्धा पाऊण तास त्या ड्रेसमध्ये राहा, कारण ना मुलांना ह्या सगळ्या गोष्टींची सवय पाहिजे या मताची मी आहे. सगळंच परफेक्ट असावं प्रत्येक वेळी, परफेक्टचा आपल्याला पण कंटाळा येतो यार. मला पण वाटतं की काय कधीतरी मस्त असंच आहे त्याच कपड्यांमध्ये बसावं वगैरे. तर लहान मुलं आहेत तिथं, त्यांना त्यांच्या हिशोबाने पण जगता आलं पाहिजे. पण अगेन मी ह्या पण मताची आहे की रोजच नाही, 4 दिवस असे असतील तर एक दिवस तुम्हाला असा मिळेल, कारण हेच वय असतं ज्यामध्ये तुम्ही चांगलं वळण तुमच्या मुलांना लावू शकता, त्यांना चांगल्या पद्धतीनं घडवू शकता. पुढे जाऊन तुम्हाला असं वाटणार नाही की अरे यार काय मी केलं, तेव्हाच का नाही केलं. सो थोडी मी स्ट्रिक्ट आहे या सगळ्या बाबतीत. इवन अभिषेक पण स्ट्रिक्ट आहे, फक्त तो माझ्यासारखा रोज उठून त्यांच्या डोक्यावर बसत नाही. तो एकदाच दोघांना सांगतो बरोबर काय ते, आणि मग पुढचे 15-20 दिवस त्यांचे चांगले जातात. पण मी आपली रोज सगळं त्यांच्या डोक्यावर बसलेले असते की बेल्ट जाग्याला गेला पाहिजे, ड्रेस जाग्याला गेला पाहिजे. कारण जर हे मी आत्ता केलं, तसं बघायला गेलं तर अकिरा युधवीर लहान आहेत की त्यांचं त्यांनी सगळं जागच्या जागी ठेवायला. पण हे जर मी आत्तापासून मीच करत राहिले ना तर त्यांना ती सवय होऊन जाईल की मम्माच सगळं करते. त्यामुळे आता अकिराला अजून कसं तिचे बुक्स भरता येत नाहीत स्कूल बॅगमध्ये, तर ती पण मला तिला आता सवय लावायची आहे. पण मी दिवाळीनंतर ती सवय लावेन तिला की एका पॉईंट नंतर की ते बुक्स कुठले आहेत आपले, आज कुठले बुक्स आपल्याला न्यायचे आहेत, स्कूलमध्ये, तर ते घ्या, ते बॅगमध्ये ठेवा, हे दिवाळीनंतर मी करायला सुरू करेन. सो बेसिकली माझा ना प्रत्येक 6 महिन्याचा माझ्या मुलांच्या बाबतीत वळण लावण्याचा, त्यांना संस्कार देण्याचा एक प्लॅन डोक्यात असतो. मी त्याच हिशोबाने वागते. मग त्यानंतर माझी मम्मी येते किंवा अभिषेकची मम्मी येते किंवा आणि कोण येतं, मग काय काय सांगतात, बट अगेन मी स्टिक राहते माझ्या ह्याच्यावर, कारण ते लोक माझ्यासोबत कंटिन्युअस राहत नाहीत. मला माहिती आहे की मी काय करते आणि माझ्या मुलांना मला कसं वागवायचं आहे. सो हे माझं जे आहे ते फिक्स आहे आणि मला वाटतं बरोबर आहे आणि मी हेच करणार आहे. व्लॉग तर सुरू केला 4 वाजता युधवीरला घेऊन आल्यानंतर, पण त्यानंतर मध्ये थोडासा गॅप घेतला, कारण झालं असं ना की झोप परवाची जी अभिषेकच्या बड्डेच्या आदल्या रात्रीची जी झोप होती ना ती नाही झाली. इवन ते चेहऱ्यावर पण दिसतं. हां, माझी मम्मी व्लॉग बघितले, मम्मीनं पण मला रात्री मेसेज केला होता की चेहरा असा का दिसतोय, का म्हणजे असं दिसायला लागला आहे. तर ते चेहऱ्यावर थोडेसे काळपट डाग आणि काळपटपणा एक आणि जो फ्रेशनेस आहे तो पण नाही माझा राहिला होता. सो किती महत्त्वाचं आहे बघा रुटीनमध्ये सगळं असणं, कारण खूप डिफिकल्ट होतं. मला तर सवयच नाही असं रात्र रात्र जागायची. मी मॅक्स मॅक्स 2पर्यंत जागू शकते, त्याच्यापेक्षा जास्त मला खूप त्रास होतो. पण आणि कारण माझा प्रॉब्लेम हा आहे ना, मी कितीला जरी झोपले तर मला पर्टिक्युलर एका टाईमला जाग येते. आजची गोष्ट म्हणजे उद्याची गोष्ट वेगळी आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल ते. पण मला खूप थोडंसं असं आहे की मी जरी रात्री 3ला झोपले तरी मी सकाळी 7-7:30पर्यंत उठते. सो हा माझा प्रॉब्लेम आहे. तर मी आता इकडे जी भांडी हाताने घासायची ती घासून घेते आणि माझा जो ट्रायपॉड आहे ना तो खराब झाला आहे, मी तुम्हाला सांगितलं याच्या आधी पण. तर तो मी लावला होता अँगल बरोबर सुरुवातीला, तर हे थोडंसं तुम्ही पाठीमागे घेऊन बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की तो अँगल परफेक्ट होता. पण नंतर तो ऑटोमॅटिकच फिरला, कारण त्याचे स्क्रू आणि ते सगळे तुटलेत, खराब झाले. बट अजून मी कसं आहे माहिती आहे, मी हा जो ट्रायपॉड घेतला तो काहीतरी 400-500 रुपयाचा घेतला आहे. पण मला आणखी आता त्यामध्ये काही इन्व्हेस्ट नाही करायचं आहे, कारण अजून माझं काही यूट्यूबचं पेमेंट येत नाही आहे. येईल आता ते लवकर येईल असं मला वाटतं आहे, मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण सध्या तरी काही येत नाही आहे, सो त्यामध्ये मला इन्व्हेस्ट करावं असं काही सध्या वाटत नाही आहे. कारण सुरुवातीला मी केलेत, काही गोष्टी घेतलेल्या आहेत तर ते ठीक आहे, पण आत्ता त्यातून काहीतरी आलं पाहिजे आणि त्यानंतरच मी घेईन हे माझं ठरलं आहे. तर तेच मी करते. त्यामुळे ट्रायपॉड जो आहे तो थोडासा इकडे तिकडे होतो आहे, तर ते मला नाही लक्षात आलं. आणि सगळं मला जे शूट करून म्हणजे जे शूट करायचं होतं ते झाल्यानंतर जाऊन मी चेक केलं. असं मध्ये आधी मी चेक केलं असतं तर मला समजलं असतं की बाबा आपला अँगल थोडासा बिघडला आहे. पण ठीक आहे, तुम्हाला मी माझा प्रॉब्लेम जो आहे तो सांगते आहे आणि I hope तुम्ही समजून घ्याल. हा जो माझा टॉप आहे ना, हा खूप छान टॉप आहे ॲक्च्युली, खूप मस्त आहे. फक्त त्याचं कापड जो आहे ना ते असं सुळसुळं कापड असतं, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, असं सुळसुळीत असतं ना ते आहे आणि खूप ट्रान्सपरंट आहे. सो त्याच्या आतमध्ये एक स्पॅगेटी घालायला लागते आणि त्याच्यावरती तो टॉप आणि त्यात तो सुळसुळा, त्यामुळे ना खूप गरम होतं, इरिटेट होतं. ते वरती फोल्ड करून ठेवलं तरी 17 वेळा ते खाली येतं, खूप इरिटेट होतं मला ते. पण ठीक आहे, दिवसभर मी घातला आणि इतके दिवस हा टॉप कुठे होता माझ्या लक्षातच नव्हतं. अपूर्वाकडे गेला होता तो. अपूर्वा लास्ट टाईम जेव्हा आली तेव्हा घेऊन आली, माझ्या तर लक्षात पण नव्हतं. आणि तिचे पण काही कपडे माझ्याकडे पडलेले असतात ते तिच्या पण लक्षात नसतं की इकडे पडले आहेत ते. कारण होतं कसं, बऱ्याचदा आम्ही एकमेकींचे कपडे यूज करतो, कुठे फिरायला जायचं असेल काय असेल तर करतो आम्ही ते यूज. म्हणजे तेवढं आहे माझ्या नंदेचं आणि माझं चांगलं बॉन्डिंग, तुम्हाला तर ते माहितीच आहे. तर मी ड्रेस चेंज करून घेतला. हा जो व्लॉग आहे तो उद्यापर्यंत जाईल, कारण मी जास्त काही शूट नाही करू शकले. आणि आज माझ्या टाचा ज्या आहेत त्या खूप दुखल्या. खूप दुखल्या म्हणण्यापेक्षा ना, एक जिथे आत्तापर्यंत दुखत नव्हतं, एक पार्ट होता तिथे दुखत होतं, पण एक काही गोष्ट अशी होती ना, टाचांचा भाग असा होता की जे दुखायचं नाही तिकडे दुखायला लागलं. आणि मला डॉक्टरनी सांगितलं होतं जेव्हा आम्ही दाखवलं तेव्हा की जर तुम्ही काळजी घेतली नाही तर ते वाढत जाणार, तुमचं दुखणं आहे ते, किंवा जी हाडं वाढत आहेत ती ते वाढत जाणार आणि मग तुम्हाला ऑपरेशन करून घ्यायला लागणार. आणि मग मला ते एकदम रिअलाईज झालं की अरे या ठिकाणी तर आपल्याला कधी दुखत नव्हतं आणि आता दुखायला लागलं. तर मग म्हटलं चला काळजी घेऊया थोडीशी, कारण गेल्या पण जेव्हा मी दाखवून आले होते त्यावेळी 15 दिवस मी खूप काळजी घेतली होती आणि माझं दुखत नव्हतं. आत्ता माझं चपलानी अजिबात म्हणजे कमी दुखतं as compare to that time. But होतं असं ना की काही वेळेला चप्पल घालायचं पण विसरून जातं कामाच्या गडबडीत, आणि मग ते स्वतःला प्रायोरिटी न देणं त्याचं एक उत्तम उदाहरण. आणि आज लक्षात आलं नाही बाबा आपण थोडंसं, अगदी डॉक्टरनी मला सांगितलं 3-4 टाईम पाण्यामध्ये पाय बुडवून ठेवा, एवढं तर शक्य नाही, पण एकदा रात्री झोपायच्या आधी वगैरे तर मी करू शकते. सेम टाईम अकिराला तो एक परवा आम्ही बाहेर गेलो होतो तर त्यावेळी तिला ते सेट पाहिजे होता, मग ते कंगवा आणि काय काय असतं ना त्यामध्ये, ते आरसा वगैरे ते घेऊन ती आली होती. तर त्यांनी ती माझा मेकअप वगैरे करते आता इकडे बसून. आणि सोबतच तुम्हाला व्हॉइस ओव्हर देताना आज थोडासा आवाज येत असेल, कारण सॅटर्डे आहे, दोन्ही मुलं घरी आहेत आणि त्यांचा प्रचंड दंगा सुरू आहे, सो ते पण थोडंसं इग्नोर करा. आणि मग युधवीरबद्दल पण सांगायचं राहिलं आता, तर अभिषेक, मी आणि अकिरा तुम्हाला दिसतोय. युधवीर संध्याकाळी 6:30 6:45ला झोपला, ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला उठला. तुम्ही इमॅजिन करू शकता, म्हणजे खूप झोपला तो. थकतो बिचारा, स्कूलमध्ये सगळ्यांना टीचरना त्रास देऊन, घरी आम्हाला त्रास देऊन खूप थकतो तो, त्यामुळं <laughs> थकून थकून झोपला असेल बिचारा, त्याला आपण काय म्हणू शकत नाही. मला विचारलं होतं की युधवीरची कंप्लेंट येते का, तर युधवीरची स्कूलमधून अशी एकच कंप्लेंट आली होती की त्यांना मारलं वगैरे होतं मुलाला एका, तर ते म्हणजे खूप जास्त अशी नखं बिखं त्यांना मारली होती. पण त्यावेळी मी त्याला खूप म्हणजे अभिषेकनी फटके दिले होते, मी पण खूप ओरडलो होतो, आम्ही पोलिसांची भीती दाखवली होती. त्यानंतर नाही, म्हणजे आगाऊपणा तुमचा तोपर्यंत ठीक आहे जोपर्यंत दुसऱ्या कोणाला तुमच्या घरातल्यांशिवाय दुसऱ्या बाहेरच्या मुलांना तुम्ही त्रास देत नाही. जर युधवीर एवढ्याच मुलांना जर युधवीर असा मारत असेल तर मी याच्या अगदी टोटली म्हणजे विरोधात आहे की नाही, अजिबात नाही. हे दुसऱ्यांच्या मुलांना नाही त्रास द्यायचा. तुमचा आगाऊपणा तुमच्या घरात ठेवा, दुसऱ्यांच्या मुलांना नाही. त्यामुळे खूप स्ट्रिक्ट मी राहिले होते त्यावेळी. अभिषेक पण खूप स्ट्रिक्ट राहिला होता. त्यामुळे त्यानंतर आत्तापर्यंत काही कंप्लेंट आली नाही. मी टीचरशी कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये असते, विचारते शांत आहे का, म्हणजे मारत वगैरे नाही ना. तर शांत तर नाही आहे, पण कोणाला मारत नाही, which is good thing, right. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला भेटते आहे. मी उठली आहे किती वाजता माहिती आहे? आज 11 वाजता. मी माझ्या मेडला सांगितलं होतं 11 वाजता ये म्हणून. आणि मुलं उठली होती. अकिरा वीरू 8 वाजता उठला होता, अकिरा उठली काहीतरी 9 वाजता. मी परफेक्ट सगळा प्लॅन रात्रीच केला होता. बेडरूमची वरची कडी लावली होती, कारण होतं कसं, मी उठते, मी झोपते आणि हे लोक उठतात आणि मग बाहेर जातात, मग मला काळजीपोटी मला उठून परत बाहेर जावं लागतं. म्हणून वरची बेडरूमची कडी लावली होती. विंडोज ज्या आहेत त्या वरून लॉक केल्या होत्या, जे मी लॉक्स बसवलेत ते. आणि TV रिमोटनीच बंद केला होता. रोज रात्री बटन बंद करते, पण रिमोटनी बंद केला होता. तो जसा उठला तसा TV on करून दिला आणि झोपले. त्यानंतर मग 9 वाजता त्याने दीदीला उठवलं, त्यानंतर दोघे खेळले. मग 10:30 वाजता मी उठले. त्यानंतर मग अर्धा तास थोडंसं रूममध्येच टाइमपास केला आणि 11 वाजता उठून बाहेर आले. चहा वगैरे घेतला आत्ता आणि यांना थोडंसं कामाला लावलं, कारण हे ना भूतं आहेत भूतं, यांना नुसतं बसून चालत नाही, यांना काही ना काही व्याप द्यावा लागतो तरच आपल्या डोक्याला शांती मिळू शकते. म्हटलं पाणी वगैरे घाला तुम्ही. आणि त्यानंतर आता आम्ही रेडी होऊन जातोय बाहेर. अकिराची PTM आहे. मला ना तिची PTM आहे म्हटल्यावर एक टेन्शन राहतं, कारण कसं होतं, अकिराचे टीचर जे आहेत ना ते मला रोज भेटतात जेव्हा मी अकिराला पिक करायला जाते किंवा ड्रॉप करायच्या वेळेला नाही भेटत, पिक करायच्या वेळेला ते तिथे थांबलेले असतात. पण त्यावेळी कसं होतं, एवढे सगळे मुलं असतात, एवढा गोंधळ असतो की त्यांच्याशी बोलणं नाही होत. पण आता मला टेन्शन आलं आहे, तिचं एक्झाम पण झाली आहे, ते पेपर्स पण दाखवणार आहेत. अभिषेक मला मगाचपासून बोलतोय, अगं तुझी स्वतःची परीक्षा असल्यासारखं काय झालं आहे. माझ्या परीक्षेच्या वेळेला किंवा माझ्या पॅरेंट्स टीचर मीटिंगला माझ्या आईला टेन्शन होतं, मला नव्हतं. आता तसं अकिराचं टेन्शन मला आहे. आणि याचे बघा काय ह्याचं चाललंय, बाप रे बाप. मी काही वेळेला अभिषेकला म्हणते, अभिषेक अरे हा असा कसा झालाय, म्हणजे कुठून शिकतो हे सगळं, हा मला समजतच नाही. आरडाओरडा, ते जीभ बाहेर काढतो. किती त्याला सांगितलं ना, वीरू नको रे, जरा चांगला व्यवस्थित राहा ना, नाहीच, इतका रानटी झालाय ना वीरू खरंच. म्हणजे ना अभिषेक असा आहे ना मी अशी आहे, खरंच खूप असं हे झालाय तो, एकदम वेगळा आहे. सगळे म्हणतात दिसतो अभिषेक सारखा, पण तो असा अभिषेक खूप शांत होता लहानपणी जेव्हा होता तेव्हा त्याचे घरचे सगळे सांगतात. तर आता आलो आम्ही. माझी चप्पल बघा, इग्नोर करा चप्पल, कारण मी दुसरी चप्पल नाही घालू शकत, मला हेच घालावं लागतं, कारण माझ्या टाचांचा प्रॉब्लेम आहे. परवा मी हिल्स घातले होते तर मला खूप जास्त अभिषेकच्या बड्डे दिवशी त्या दिवशी खूप त्रास झाला होता, पण तरी पण कुठे जायचं असेल, आता बघा ह्याचं बघा, हां हे असले प्रकार बरोबर सगळे करत असतो, जे मला आवडत नाही तेच अगदी. चला मी तुमच्याशी बोलते समोर येऊनच.
सो आम्ही जाऊन आलो अकिराचं जे PTM होती त्याच्यासाठी आणि मस्त म्हणजे ॲज एक्सपेक्टेड सगळं होतं. मार्क्स तिचे जे फर्स्ट आता जी एक्झाम झाली तिची, त्याचे मार्क्स आणि सगळं एक्सपेक्टेड जे होतं तेच. कारण यावेळी माझं किंवा अभिषेकचं तिच्याकडून जास्त काही अपेक्षा नव्हत्या, कारण तिची फर्स्ट एक्झाम होती. सो ठीक आहे, ज्या ज्या जे काही मी तिला शिकवलं ते ते तिने परफेक्ट अगदी लिहिलेलं आहे जसं पाहिजे तसं. ज्या गोष्टींचा कंटाळा मी केला होता शिकवायचा ते चुकलेलं आहे. सो ठीक आहे, म्हणजे चालतं. आणि ती स्पोर्ट्समध्ये तर छान टॉपला आहे, त्यामुळं छान आहे. म्हणजे आम्ही तिला जे काही मार्क्स आले, ती जे काही वर्गामध्ये आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप जास्त खुश आहोत. कंप्लेंट तिची होती की ती खूप बोलते, खूप म्हणजे खूप बोलते, इतकं बोलते की ती डिस्टर्ब होतो क्लास. आणि क्लासमध्ये 40 मुलं आहेत तिच्या, तर 40 39 मुलांशी तिची फ्रेंडशिप आहे, which is good. टीचरनी सांगितलं की ही खूप चांगली तिची एक चांगली बाजू आहे, चांगली साईड आहे की सगळ्यांशी फ्रेंडली वागते आणि मस्त. म्हणजे हे कदाचित तिने अभिषेकचं घेतलं असेल, कारण मला इतक्या पटकन असं माझे खूप मोजके फ्रेंड्स बनतात. आधी पण माझं तसंच होतं, असायचे भरपूर, नाही असं नाही, पण जवळचे असे मोजके असायचे. मी खूप पटकन कोणाशी अशी अटॅच होत नाही, तेवढ्यापुरतं तेवढंच मला ठेवायला आवडतं. अभिषेकची क्वालिटी तिने घेतलेली असणार आहे कदाचित. आणि हा आहे माझ्यासारखाच, ह्याची काही PTM नव्हती, बट स्टील मला माहिती आहे त्याने पेपरमध्ये काय काय लिहिलं आहे आणि त्याला किती मार्क्स पडणार आहेत काय, हे सगळं मला माहिती आहे. त्याची जेव्हा असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच. ओके, तर मला ना एक गोष्ट तुमच्यासोबत आज बोलायची होती जी मी इतके दिवस बोलले नव्हते. काल मला कमेंट पण आली होती की माधुरी हत्तीणीबद्दलची. तर पहिल्यांदा जेव्हा मी ही न्यूज वाचली ना, त्यावेळी माझ्या डोक्यामध्ये असं काहीतरी एक पिक्चर झालं होतं की अंबानीनं त्या हत्तीणीला स्वतःच्या कुठल्या तरी हे पूर्ण करण्यासाठी, काय स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी घेऊन गेला वगैरे. तर पण नंतर जेव्हा मी डीपमध्ये ते वाचलं, त्याची डेप्थ मला अजूनपर्यंत इतकी कळली नव्हती, पण जेव्हा मी वाचलं तेव्हा समजलं की त्याला त्या गुजरातच्या याच्यामध्ये सोडणार आहेत, जंगलामध्ये. तर ऑनेस्टली मला माझं पहिलं मत हेच होतं की ठीक आहे, ज्याचं त्याचं जागा जिती असते आणि जरी ही हत्तीण इकडे राहिली असेल वगैरे तरी तिला जंगलामध्ये सोडतायत म्हणजे ती किती म्हणजे एक मुक्त आयुष्य जगेल. आता आपण हत्तीला एका किती जागा देऊ शकतो देऊन देऊन, तर एक मुक्त आयुष्य ती जगेल असं माझ्या डोक्यात होतं. बट हे जेव्हा अभिषेकचं माझं या रील्स वगैरे बघून जेव्हा बोलणं झालं त्यावेळी मला अभिषेकनी खूप छान एक्झाम्पल दिलं आणि त्यानंतर मला त्याची ती डेप्थ समजली की पहिली गोष्ट म्हणजे की मला विचार, तो बोलला की विचार कर की नवाब आहे आपला, आणि नवाब आपल्या घरात तो जेव्हा 40 दिवसांचा होता तेव्हापासून तो आपल्याकडे आहे. आणि अचानक आता कोणीतरी येईल आणि आपण बेस्ट पॉसिबल ते त्याला जे आहे ते देतोय, जे काही आमचं बेस्ट देऊ शकतो आम्ही एका पेटला, ते आम्ही देण्याचा त्याला प्रयत्न करतोय. पण एखादी कुठली तरी अशी एक कंपनी येईल किंवा अशी एक NGO येईल की जी सांगेल की तुम्ही जे देताय त्याच्यापेक्षा कितीतरी 100 पटीनं आम्ही जास्त त्याला देऊ, त्याला ती सुखसुविधा देऊ, जसं कुत्र्यांनी ॲक्च्युअलमध्ये जगलं पाहिजे ते तो जगेल, भरपूर सारे त्याच्यासोबत डॉग्स असतील खेळायला वगैरे. तर अभिषेक मला बोलला की अशा वेळेला नवाब तिकडे जाऊन खुश राहील किंवा त्याला इथनं जाणं हे तुला झेपेल, की तो बेस्ट वातावरणात जरी जात असेल तरी तुला झेपेल का? अँड then I realise की नाही नाही, असं नाही होऊ शकत. आणि सेम गोष्ट त्या हत्तीणीबद्दलची होती, ती मला रिअलाईज झाली की नाही, ती जर एवढं छोटं 3 वर्षाचं काहीतरी पिल्लू होतं तेव्हा ते तिथं आलं आहे, म्हणजे त्यांनी हे लोक कसे असतात, म्हणजे माझ्याकडे पेट आहे तर मी कनेक्ट करू शकते, तर यांचं कसं असतं, हे एका फिगरला आपले आई वडील मानतात. आता नवाबचं कसं आहे की तो मला मम्मी म्हणतो, अभिषेकला पप्पा, अकिरा वीरू बहीण भाऊ त्याचे, कारण त्याच्याशी आम्ही बोलताना असेच बोलतो की दिदी, वीरू, पप्पा, मम्मी असेच आम्ही बोलतो. तर अभिषेक मला मध्ये पण एकदा बोलला होता की फक्त नवाबला असं वाटतंय की मला फक्त बोलता येत नाही, बाकी मी सगळा यांचाच सारखाच आहे, यांचाच कोणीतरी आहे, which is right, तो आहेच आमचा कोणीतरी. फक्त कारण का माहिती, आम्ही कुठे एकत्र बसलो असू, आम्ही एक इम्पॉर्टंट गोष्टीवर चौघे बसून काहीतरी बोलत असू, तर त्याला तिकडे येऊन बसायचं असतं. त्यावेळी अभिषेक मला बोलला होता की त्याचं हेच आहे की त्याचं फक्त आपण बोलू शकत नाही हेच त्याला माहिती आहे, बाकी हीच माझी फॅमिली आणि त्या हत्तीणीचं तसंच असणार आहे. आणि त्यामुळे आता मी परत एक न्यूज वाचली की ज्याच्यामध्ये असं आलं की आता ती परत यायसाठी काही कायदेशीर गोष्टी पूर्ण करून तिला परत आणतायत. असं झालं तर व्हेरी नाईस, कारण एक पेट पॅरेंट म्हणून मी खूप चांगल्या पद्धतीनं कनेक्ट करू शकते. सुरुवातीला मी जास्त त्या गोष्टीकडे इतकं यांनी नाही बघितलं, कारण एकतर मी एवढ्या लांब आहे आणि ती डेप्थ मला समजली नाही. बट अगेन अँड अगेन मी सगळ्यांचं स्टेटस बघायला लागले, ते साईन करण्यासाठी काही लोकांनी ते पाठवलं लिंक वगैरे, ते साईन वगैरे केले. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की नाही, हे खूप डेप्थमध्ये. आणि त्यानंतर मी अभिषेकशी बोलले आणि माझं हे मत त्याच्यापुढे मांडलं की तो किती मुक्त वातावरणात, किती याच्यामध्ये, तर बरोबर आहे ना, तो माणसाळला आहे, त्यानं आपली एक मदर फिगर, फादर फिगर एक ठरवून ठेवली आहे. तो त्याच्या आईवडिलांपासून शेवटी लांबच होतोय, कारण त्याचे आईवडील हत्ती आहेत किंवा असतील हे त्याला माहितीच नाही. जे त्याच्यासोबत आहेत तो त्यांनाच आपले आई वडील आणि सगळं समजतोय. आणि ज्या हिशोबाने ती हत्तीण रडत होती, खूप म्हणजे हर्ट होण्यासारखी गोष्ट होती ती, खूप वाईट. बट जसं हे लोक सांगतात सध्या की तिला परत आणलं जाईल वगैरे, तर तसंच व्हावं आणि ती आपल्या स्वतःच्या घरी जावी, तिथेच तिने आयुष्य तिचं जे आहे ते काढावं. अगेन की नवाबचं जेव्हा उदाहरण दिलं तेव्हा मी जास्त योग्य पद्धतीनं त्या विषयाला कनेक्ट केलं. सो इतके दिवस मी या विषयावर काही बोलले नव्हते, आज तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं होतं तर मी केलं. तर आले आत्ता मी, त्यानंतर थोडंसं अर्धा स्वयंपाक झाला होता, अर्धा नव्हता झाला, कारण आज मी खूप लेट उठले. तर स्वयंपाक सगळा आवरून घेतलं, तर कुकर झालं की आम्ही जेवायला बसू आणि हा जो ब्लॉग आहे तो मी अपलोड करेन. येस, हा होता आजचा ब्लॉग आणि कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, thanks for watching.